नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिनांक 4 ऑगस्ट रोजी रामकुंड येथे कालसर्पयोग पूजेसाठी आलेला तरुण वाहून गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर प्रशासनाने युद्धपातळीवर त्याचा शोध घेण्यासाठी अनेक परिश्रम घेतले, परंतु गंगापूर धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग प्रचंड प्रमाणात असल्यामुळे तो मिळू आला नाही. दिनांक 6 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:30 वाजेच्या सुमारास त्याचा मृतदेह माडसांगवी येथील लोखंडी रेल्वे पुलानजीक गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये सरंगताना मासेमारी करणाऱ्यांना आढळून आला. स्थानिक नागरिक आणि शेतकरी अरुण खरात, भालचंद्र गोडसे, रघुनाथ गोडसे, समाधान पेखळे, नारखेडे बाबा यांनी तात्काळ आडगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन आणि आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सागर गिरजे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाहेर काढण्यात आला. यज्ञेश पवार, वय 29, राहणार ओझर असं पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव असून जळगाव येथे महावितरण कंपनीमध्ये इंजिनियर या पदावर तो काम करत होता. तो त्याच्या आई आणि नातेवाईकांसोबत रामकुंड येथे कालसर्पयोग पूजा करण्यासाठी आला होता. अंघोळ करून कपडे घालताना त्याचा अचानक तोल गेल्यामुळे तो पाण्यात बुडाला होता. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं त्याला बाहेर येता आलं नाही. या घटनेमुळे शहरात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जाते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.